नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता रायाला म्हणू लागतो, राया चल मी तुला अजूनही चॅलेंज देतो, तू जीजीकडे जा आणि जीजीला सगळं काही सांगून टाक. हा घोरपडे इथे येऊन हे सगळं काही बोलत होता, हे सगळं यानेच केलंय, हे सगळं काही थांबून हे लग्न थांबून दाखव, जा जा पटकन, माझ्या तोंडून जीजी आणि नानासमोर सत्य वधून घे राया, जा पटकन, असे म्हणून जय आता हसू लागतो आणि म्हणत असतो, पण काय उपयोगाचा, आता तर माझं लग्न मंजिरीशी होतंय आणि आता तू कितीही लोकांना जीव तोडून सांगितलं तरीही तुझ्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाहीये राया, त्यामुळे आता काही उपयोग नाहीये, आता तर मंजिरी माझी होणार आहे, हो की नाही? एकदा लग्न होऊ दे मग बघ, मग तुझं फक्त नाव घेऊ दे तिला, मग तिला असा त्रास देणार आहे ना, फक्त तुझं नाव घेतलं तरी त्रास झाला समज, मग बघ कशी मजा येते ते. त्याच वेळेस राया म्हणू लागते, घोरपड्या तुला त्रास देण्याआधी तुझी हाडं मोडून टाकेला. त्याच वेळेस जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, रे बापरे माझ्या लक्षात कसं आलं नाही, हाडं मोडून टाकायला पाहिजे हो की नाही, पोलीस असून माझ्या लक्षात आलं नाही. हो राया बरं झालं तू सांगितलं, आता फक्त मंजिरीने तुझं नाव घेऊ दे, एक हाड मोडलं, एकदा नाव घेतलं की एक हाड मोडलं समजायचं, आणि ज्या होटातून तुझं नाव येईल ना ते होट शिवून टाकेल मी, आणि जी पावलं तुझ्याकडे वळतील ना ती पावलं तोडून टाकेल मी. आता मात्र लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या हे करण्यासाठी तुला मी जिवंत सोडेल तवा ना मारून टाकेल तुला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे घाबरलो ना मी, खरंच खूप घाबरलो ना कदम. तेव्हा लगेच हवालदार हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो साहेब खूप घाबरला, राया किती धमकी देतोय तुम्हाला. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, तू काय मारणार रे, त्या मंजिरीला तर मी मारणार, रोज रोज मारणार, जिवंत नाही ठेवणार मी तिला, थोडं थोडं करून मारणार, कारण तुझ्याकडे तुझं नावसुद्धा घेता कामा नये, जर ती तुझीच राहिली ना तर बघ तिला असा त्रास देणार ना मी, आणि मग खूप मजा येईल हे सगळं मला बघायला. त्यामुळे आता राया तू काही करू शकत नाही रे, तुझा तो विठुराया तोही काही करू शकत नाही. आता बघ ना, तुला तुझ्या विठुरायावरती खूप विश्वास होता, होता की नाही? होता ना? मग आता बघ तुझा तो मंदिरातला विठुराया तो काहीच करू शकत नाही, फक्त बघत बसलाय. त्यामुळे तू आता एक काम कर, तुझ्या त्या मंदिरातल्या विठुरायाकडे जा आणि त्याला म्हण, भांड त्याच्याशी, असं का करतोयस तू, हे सगळं थांबू शकत नाही का तू, बघ बघ जा पटकन. आणि हो अजूनही तुझ्या विठुरायाला विचारून बघ हे लग्न थांबू शकतो की काय, जा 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 त्याला जा विचार, जा पटकन, असे म्हणून आता लगेच जय हवालदारांना रायाचा हात सोडायला सांगतो आणि म्हणू लागतो, रे माझ्या बायकोची इच्छा आहे की याला कुठलीही शिक्षा होता का म्हणे, खरंच तिची इच्छा मला पूर्ण करायची रे, कारण आता माझं लग्न आहे ना, त्यामुळे रायाला सोडून द्या, जाऊ दे त्याला त्याच्या विठुरायाकडे, त्याच्याशी भांडायचं असेल ना आता कसं आहे ना याचा खेळ संपलाय, त्यामुळे जाऊ दे याला, असे म्हणून जय आता इकडे हॉलमध्ये आतमध्ये येतो. तर तिथे ललिता एका कोपऱ्याला उभी असते. जय ललिताजवळ थांबतो आणि रागानेच ललिताकडे बघत असतो. ललिता मात्र घाबरते आणि तिथनं निघालेली असते.
त्याच वेळेस जय इथे मंजिरीजवळ पाटावरती येऊन बसतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, गुरुजी आता पटपट विधी पूर्ण करा बरं, आता कुठलंही विघ्न येता कामा नये, फास्ट फास्ट आवरा. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, ठीक आहे मी चालू करतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, जय रायाचं काय झालं, कुठे गेला तो? तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, कुठे गेला म्हणजे सोडून दिलंय त्याला. मंजिरी तू म्हटली ना तसं रायाला मी सोडलंय, पण आता शेवटचा, इथून पुढे जर आपल्या मध्ये मध्ये तो आला तर मी त्याला सोडणार नाही. मंजिरी मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस जय गुरुजींना म्हणू लागतो, गुरुजी चला पटकन घ्या विधी करून, आता कुठलंही विघ्न येणार नाही, आता कोणीही हे लग्न थांबवू शकत नाही. इथे गुरुजींनी आता विधीला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस इकडे राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता विठुरायासमोर राया हात जोडतो आणि म्हणू लागतो, अरे विठुराया तू कमरेवरती हात देऊन डोळे बंद करून उभी राहिलाय का? अरे तिकडे त्या मुश निष्पाप मुलीचा बळी जातोय, तुला दिसत नाहीये का विठुराया? अरे बघ तो राक्षस तिच्याबरोबर लग्न करतोय आणि तो पापी राक्षस त्याला हरवण्यात मी हरलोय, मी काही करू शकत नाही आणि माझ्यासमोर तुला ललकारत होता तो, तरीही मी गप्प बसून ऐकत राहिलो, कारण माझ्या हातात आता काहीच राहिलं नाहीये. देवा तुलाच आता काहीतरी करावं लागेल. अरे मिस फायरने किती भक्ती केली तुझी, मग तू का तिच्याशी असं वागतोय? तिच्या आयुष्याचा खेळ होऊ देऊ नको विठुराया, तुला काहीतरी करावं लागेल. आता तो राक्षस तो सगळ्यांना फसवतोय रे, मला तर असं वाटतंय त्याचा ना जाऊन गळा कापावा, पण त्या माऊलीसमोर मी काही करू शकत नाही. जीजीकडे बघून ना मला हे सगळं नाही करता येते राया, त्यामुळे आता जे काही करायचंय ना तुला करायचंय, तुला माझी मदत करायची विठुराया. आता बास, कारण तो राक्षस तुला ललकारत होता आणि हे मला काही सहन झालं नाही. अरे तुझी ताकद दाखव, आता डोळे उघड, तू जगाचा पोशिंदा आहे की नाही? तू आपल्या भक्तांसाठी काही करतो ना, मग मिस फायरसाठी तुला काहीतरी करावं लागेल विठुराया, तुला हे लग्न थांबवावंच लागेल, त्या राक्षसाला त्याची शिक्षा मिळायलाच हवी, त्यामुळे त्या निष्पाप मुलीला तुला वाचवायचंय विठुराया, असे आता इथे राया हात जोडून विठुरायाला म्हणत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे बघ तुझं नाव जरी राया असलं ना तरी तुझ्या या भक्ताचं नाव पण राया आहे, त्यामुळे मी आता शेवटचं सांगतो, तुला माझं गाराणं ऐकायचंय की नाही? जोपर्यंत तू माझं म्हणणं ऐकत नाही ना तोपर्यंत मी इथून कुठे हलणारच नाही. तिथे आता मोठा असा नगारा असतो. तेव्हा राया त्याच्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, तुझं नाव जसं राया आहे ना तसं हा या भक्ताचंही नाव रायाच आहे आणि हा भक्त हटणारा नाही आहे. जोपर्यंत तू माझी इच्छा पूर्ण करत नाही, माझं मागणं पूर्ण करत नाही ना तोपर्यंत हा नगारा वाजण्याचा बंद होणार नाही, तोपर्यंत मी वाजवणार, त्यामुळे तुला माझ्या मदतीला धावून यावंच लागेल विठुराया, असे म्हणून राया लगेच आता त्या नगाऱ्याजवळ जातो आणि जोरजोरात तो नगारा वाजवू लागतो. त्याच वेळेस आजूबाजूचे लोक आता रायाकडे बघू लागतात, कारण रायाला सगळा घाम आलेला असतो, पण राया मात्र जोरजोरात तो नगारा वाजवत असतो, कारण आता काही करून आपल्याला मिस फायरचं लग्न थांबवायचे आणि त्यासाठीच आता विठुरायाची मदतच आपल्याला काहीतरी मार्ग दाखवू शकते. या हेतूने इथे राया आता जोरजोरात तो नगारा वाजवत असतो. तेवढ्यात आता इकडे बाहेरच विठुरायाच्या मंदिराच्या बाजूला एक नंदीला दाव्याने बांधून ठेवलेलं असतं. आता मात्र इथे राया जोरजोरात नगारा वाजवत असतो, त्यामुळे नंदी महाराजांनी आपलं दावं तोडून तिथून सुटण्याचा प्रयत्न करत असतात. नंदी महाराज आता या कामात यशस्वी झालेले असतात आणि दावं तोडून ते तिथे रायाकडे धावतच आलेले असतात. राया मात्र नंदी महाराजांच्या घंटेचा आवाज आल्यामुळे नगारा वाजवायचा बंद करतो आणि विठुरायाच्या मंदिराच्या बाहेर नंदी महाराज येऊन उभे असतात, त्यांच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया लगेच विठुरायाला हात जोडतो आणि म्हणू लागतो, देवा तुझा कौल मला समजला रे. आता बघ, आता मी मिस फायरचं लगीन थांबवणार आणि त्या घोरपडेला शिक्षा देणार. बरं झालं विठुराया तू मला मार्ग दाखवला, असे म्हणून धावतच राया आता इथे नंदी महाराजांजवळ येतो आणि त्यांच्या अंगावरनं हात फिरू लागतो. तर इकडे मंजिरी आणि जय दोघेही पूजेला विधीला बसलेले असतानाच आता गुरुजींनी ते विधी चालू केलेले असतात. आता मात्र लगेच मंजिरी रडत असते, ती आजूबाजूला सगळ्यांकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, आता असं कोणीही नाहीये की जे हे लग्न थांबवू शकेल, फक्त रायाच होता आणि आता राया नाही येऊ शकत. त्याच वेळेस इथे रुजिदा मनाशीच म्हणू लागते, का कुणास ठाऊक असं वाटतंय काहीतरी चुकीचं होतंय आणि मला का असं वाटतंय की राया येणार आणि हे लग्न थांबवणार, असं आता रुजिदाला इथे वाटत असतं. त्याच वेळेस इथे राया आता नंदी महाराजांजवळ येतो आणि म्हणू लागतो, जसं तुम्ही मिस फायरला मैदानात जिंकवलं होतं, मैदानात मिस फायरची मदत केली होती, तसंच आपल्याला आता इथे मांडवात तिची मदत करायची. रायाला आता बैलगाडी शर्यतीच्या वेळेस जे काही घडलं होतं ते सगळे काही क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच राया आता नंदी महाराजांसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, यावेळेस आपल्याला मैदानात नाही तर मांडवात मदत करायची मिस फायरची, असा धुरळा उडला पाहिजे, त्या घोरपडेला त्याच्या पापाची शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा लगेच नंदी महाराज आता मांडू लावतात आणि हो म्हणू लागतात. त्याच वेळेस राया लगेच औक्षणाचं ताट घेऊन येतो आणि ते नंदी महाराजांची आरती करून औक्षण करतो. आता लगेच नंदी महाराज रायाकडे बघत असतात, तेव्हा राया म्हणू लागतो, हो आता आपल्याला त्या घोरपडेला बोल्यावरती नाही शिंगावरती बसवायचे, त्यामुळे त्याला शिक्षा व्हायलाच हवी, आता मिस फायरबरोबर तो लग्न नाही करू शकत, असे म्हणून राया आता गुलालाचं ताट घेऊन येतो आणि संपूर्ण गुलाल आपल्या डोक्यावरती ओततो. नंदी महाराजांच्या अंगावरतीही गुलाल टाकून राया आता विठुरायाचं दर्शन घेतो आणि चांगभलं म्हणताच धावतच इकडे लग्न मंडपाकडे निघालेला असतो. आता त्याच्या पाठोपाठ नंदी महाराजही रायापाठोपाठ धावतच निघालेले असतात. तर इकडे आता गुरुजी जयला म्हणू लागतात, चला आता विधी पूर्ण झालेत, आता मंगळसूत्र गळ्यात बांधून घ्या, असे म्हणून आता गुरुजी लगेच जयच्या हातात मंगळसूत्र देतात.
जीजी, शशिकला सर्वजण खूपच खुश असतात, कारण आता एकदा का मंगळसूत्र झा घातलं की मंजिरी आणि जयचं लग्न झालं समजायचं. आता कुठलंही विघ्न नाही आलं, बरं झालं असे जीजी इथे विचार करत असतानाच आता मंजिरी मात्र मनाशीच म्हणू लागते, राया एकच होता जो हे लग्न थांबवू शकत होता, पण आता इथे असं कोणी नाही जे म्हणेल की थांबा, हे लग्न नाही होऊ शकत. पण काय करणार, आता मला हे लग्न करावंच लागेल असे मंजिरी मनाशीच म्हणत असते. तर जय इथे खूपच खुश असतो आणि म्हणू लागतो, राया तू हरलास, तू काही करू शकला नाही, आता माझं लग्न झालंच मंजिरी बरोबर असे म्हणून जय लगेच आता इथे मंजिरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला जातो. त्याच वेळेस राया आता चांगभलं म्हणत मंडपामध्ये धावतच आलेला असतो. सगळीकडे गुलाल उडत असतो, कारण रायाने आपल्या संपूर्ण अंगावरती गुलाल बा टाकलेला असतो. त्याच्या पाठोपाठ आता नंदी महाराजही धावत इकडे मंडपमध्ये आलेले असतात. सर्वजण आता रायाकडेच बघू लागतात. मंजिरी मात्र खरंच खूप खुश होते, पण मात्र जेव्हा रायाच्या पाठोपाठ नंदी महाराजही धावत येताना बघतात सर्वजण खूप घाबरतात. आता सगळे लोक सैरावैरा पळू लागतात. नंदी महाराज धावतच येत सगळीकडे तोडफोड करू लागतात आणि डायरेक्ट इकडे जयच्या अंगावरतीच धावून येत असतात. जय मात्र खूप घाबरतो आणि तिथून बाजूला पळतो, कारण आता त्याला खूपच भीती वाटलेली असते. त्याच वेळेस राया नंदी महाराजांना जयकडे घेऊन येत असतो. जय मात्र लपण्याचा प्रयत्न करत असतानाच राया त्याला पकडतो. आता रायाने इथे जयला घट्ट मिठी मारलेली असते. जयला खूपच भीती वाटलेली असते, कारण नंदी महाराज आता त्याला मारण्यासाठी इकडे स्टेजकडे येत असतात. जेव्हा नंदी महाराज जवळ येतात तेव्हा लगेच राया पटकन जयला त्यांच्या अंगावरती फेकतो आणि इथे नंदी महाराजांनी जयला धडक दिल्यामुळे जय असा उंच लांब वरती जाऊन खाली जोरदार दिशी आपटतो. आता जयला इथे खूपच मार लागलेला असतो. सर्वजणांना आता खूपच भीती वाटते. सगळे लोक आजूबाजूला लपण्याचा पळण्याचा प्रयत्न करत असतात. जीजी, नाना सर्वजण खूप घाबरलेले असतात. राया मात्र नंदी महाराजांना घोरपडेला मारण्यास आव्हान देत असतो. तर इकडे मंजिरी स्टेजवरतीच तिथेच पाटावरती बसलेली असते. तेव्हा आता नंदी महाराज मंजिरीकडे धाव घेऊ लागतात. त्याच वेळी जीजी, रुजिदा, निखिल, नाना सर्वजण मंजिरीला म्हणू लागतात, अगं मंजू उठ पटकन, ते बघ नंदी महाराज तुझ्याकडे येतात, पटकन उठ. पण मात्र मंजिरी काही उठायला तयारच नसते. ती नंदी महाराजांकडे बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजू ऐकायला येत नाहीये का तुला, पटकन बाजूला पळ, तुझ्याकडे येत आहेत ग ते, पटकन पळ, ऐकता येत नाही का मंजिरी तुला, चल ना मंजू पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मी तुला वचन दिलंय आणि मी एकदा दिलेलं वचन मोडणार नाही, मला तुला त्रास द्यायचा नाहीये जीजी. त्यामुळे तू सांगितलं होतं ना की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत या पाटावरनं उठायचं नाही, त्यामुळे आता मी इथून कुठेही हलणार नाहीये. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजू मोडलं ते वचन, घे सगळं विसरून आणि चल पटकन, ते तुझ्याकडे येत आहेत, चल लवकर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मी वचन मोडू शकत नाही आणि माझ्या जीजीला तर दुःख देऊच शकत नाही, त्यामुळे आता माझा जीव गेला तरी चालेल, मी इथून उठणार नाही. आता सर्वजण तिला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतात. पण मात्र मंजिरी कुणाचंही न ऐकता डोळे बंद करून तिथे जागेवरती बसलेली असते. त्याच वेळेस आता रायाचं लक्ष इकडे नंदी महाराजांकडे जातं, कारण आता ते मंजिरीकडे धावत असतात. तेवढ्यात राया लगेच मंजिरीजवळ जातो आणि तिचा हात पकडतो आणि तिला तिथून उठवतो. तेवढ्यात नंदी महाराज मंजिरीजवळ येणार तेच राया लगेच त्यांना थांबा म्हणतो. तर आता मंजिरी लगेच इथे नंदी महाराजांना हात जोडते. तेव्हा नंदी महाराज मान डुलवतात आणि लगेच तिथेच थांबतात. त्याच वेळेस मंजिरी मात्र इथे हसतच रायाकडे बघू लागते आणि विठुरायाचे हात जोडून प्रार्थना करू लागते, कारण आज फक्त विठुरायाच्या या नंदीने रायाची मदत केल्यामुळेच राया हे लग्न थांबू शकला, माझी मदत करू शकला. यामुळे मंजिरीला तर खूपच आनंद झालेला असतो. ती एकटक रायाकडे प्रेमाने बघू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मंजिरी आणि जयचं लग्न मोडलेलं असतं. त्यामुळे नाना सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. तेव्हा शशिकला इकडे नानांना मंदिरात राया असतो, रायाकडे घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच राया नानांना म्हणू लागतो, ती ललिता खरंच त्या घोरपडेची बायको आहे. नाना तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, जे पुरावे दाखवले होते ना ते सगळे खरे होते. तेव्हा नाना म्हणू लागतात, ए राया बंद कर ना आता हे सगळं, बाद झालं. अरे का असं करतोय तू, का सारखं सारखं माझ्या मुलीच्या आयुष्यात येऊन तिचं वाटोळं करतोय? आता ना मला हे अति झालंय, मला हे सहन होत नाही, त्यामुळे ना मला आता जगायचंच नाही. असे म्हणून नाना आता आपल्या खिशात जे औषध असतं ते काढतात आणि पिऊ लागतात. तेव्हा लगेच इथे राया म्हणू लागतो, नाना काय करताय तुम्ही, अहो हे का पिताय? पण मात्र नाना लगेच तिथेच खाली पडतात, त्यांच्या तोंडातून फेस येत असतो. त्याच वेळेस मंजिरी धावत येते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया मला वचन दे, तू माझ्या मुलीच्या आयुष्यातनं निघून जाणार, तिच्या आयुष्यात काही ढवळाढवळ करणार नाही, मला वचन दे. आता मात्र लगेच राया नानांकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी खूप घाबरलेली असते आणि म्हणू लागते, नाना काय होतंय तुम्हाला, असं का करताय तुम्ही? तर आता राया नानांना कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.